नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Ideal Foundation या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. आज बरेचसे महाराष्ट्रातील प्लॉट हे सत्तर दिवसाच्या पुढे गेलेले दिसून येतात आणि अशा कंडिशनमध्ये पडलेला पाऊस आणि त्याच्यामुळं जमिनीमध्ये झालेली पाण्याची गर्दी, त्याचबरोबर हेवी मॉइश्चर हे जमिनीमध्ये आपल्याला दिसून येतं, वापसा कंडिशन कमी दिसते. अशा कंडिशनमध्ये जर आपल्याला अन्नद्रव्याचा उपलब्धता जर वाढवायची असेल आणि आपल्याला काडीची पक्वता जर चांगल्या पद्धतीने करून घ्यायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या जैविक खतांचा वापर करणं आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. जे काय आत्तापर्यंत आपण केमिकल खतं दिले असतील किंवा शेणखत टाकलं असेल, कंपोस्ट टाकलं असेल किंवा सेंद्रिय खतं दिले असतील, या खतातून आपल्या पिकाला अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवून देणं, त्याचबरोबर पिकामध्ये पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवण्याच्या दृष्टीनं असेल, जमिनीमध्ये वापसा कंडिशन चांगली ठेवण्याची असेल तर जमिनीमध्ये असणाऱ्या स्थिर अन्नद्रव्याची उपलब्धता, ज्यामध्ये फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, झिंक असेल, त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य असतील किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, याचा जर अपटेक आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घ्यायचा असेल तर आपल्याला सत्तर दिवसाच्या पुढील प्लॉटमध्ये आपल्याला ग्रेप्स बूम फेज टू या किटचा वापर जर आपण द्राक्ष बागेमध्ये केला तर नक्कीच आपल्याला जमिनीमध्ये असणारी पडून राहिलेली अन्नद्रव्यांचा उपलब्धता ही वाढवण्यासाठी आपल्याला काम करता येऊ शकेल. त्याचबरोबर या किटच्या माध्यमातून आपल्याला एन पी के कॉन्सर्शिया एक लिटर, लिफ्टर पी एक लिटर, लिफ्टर के ज्यामध्ये पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाचं दोन लिटर, त्याचबरोबर आपल्याला मायक्रोरायझा चारशे ग्रॅम, चार लिटर चारशे ग्रॅमचे हे किट जर आपण चारशे लिटर पाण्यातून ड्रिपमधून दिलं तर आपल्याला दिलेल्या अन्नद्रव्याचा अपटेक चांगल्या पद्धतीने करता येऊ शकेल. त्याचबरोबर पडणाऱ्या पावसामध्ये आपल्याला जास्त खतं देता येऊ शकत नाहीत, तर आपण जर बेसल डोस दिला तर त्या बेसल डोसच्या माध्यमातून असणारे अन्नद्रव्य ही सुद्धा पिकाला उपलब्ध करून देणं. त्याचबरोबर सायटोकायनिनची मात्रा वाढवण्यासाठी लिफ्टर व्हॅमच्या माध्यमातून जी आपल्याला रूटझोन चांगल्या पद्धतीने तयार होईल त्याच्या माध्यमातून त्या मुळांच्या माध्यमातून आपल्याला सायटोकायनिन ची मात्रा ही चांगल्या पद्धतीने वाढवता येऊ शकेल. आणि पानं टिकवून ठेवण्याच्या दृष्टीनं जी काय आपण आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरत असेल किंवा जी काही कीटकनाशक आपण वापरत असेल त्याचे रिझल्ट योग्य मिळवायचे असतील तर मुळी चांगली ठेवणं हे आपल्या समोरचं टार्गेट असेल आणि मुळी चांगली ठेवायची असेल तर आपल्याला ग्रेप्स बूम फेज टू या किटचा वापर जर एकरी एक किट चारशे लिटर पाण्यातून केला तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने करून घेता येऊ शकेल. धन्यवाद.